नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. पहा, लक्षात घ्या, सध्याच्या कोणत्याही न्यूज चॅनलवरती तुम्ही बघितलं असेल की ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी. या ठिकाणी न्यूज चॅनलमध्ये जे काही सध्या मनोज जरांगे पाटलाबद्दल विरोधक तयार झालेले आहेत, ते विरोध का करतायत, कशामुळे करतायत, सर्वस्वी आपण बघणार आहोत. पहा, लक्षात घ्या, या ठिकाणी ओबीसी संवर्गातील काही नेते मंडळी इथं जर बघितलं तर भरपूर सभा घेत आहेत त्यांची अस्मिता टिकून ठेवण्यासाठी. manojjarangepatil जर बघितलं वीस जानेवारीला अंतरवाली सराटीतून मुंबईतील आझाद मैदानावर जाणार आहेत आमरण उपोषण करण्यासाठी. या दोघांमधला वाद पेटत का जातोय? या ठिकाणी जर बघितलं काही व्यक्ती इथं यांच्या विरोधात कशा प्रकारे उभे राहिलेत, ते विरोध का करतायत, ह्या सर्व गोष्टी पाहायच्यात. मग इथं जर बघितलं मनोज जरांगे पाटला विरोधात हेमंत पाटील जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत मुंबईचे, यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की शासकीय सुव्यवस्था बिघडेल, सामाजिक तेढ निर्माण होईल. या ठिकाणी हायकोर्टामध्ये जर बघितलं एक टिप्पणी केली आहे हायकोर्टाने की या ठिकाणी जे काही सुव्यवस्था, शासकीय सुव्यवस्था बिघडणार आहे याच्याशी सर्वस्वी जबाबदार कोण असेल, राज्य सरकार असेल. मग आता मला सांगा, हेमंत पाटलांनी जी काही याचिका दाखल केली ही राज्य सरकारकडे नाही तर कुठे केली, हायकोर्टामध्ये. हायकोर्टाने काय टिप्पणी केली की या ठिकाणी जे काही शासकीय सुव्यवस्था बिघडणार आहे याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल, राज्य सरकार असेल. याच्यावर निर्णय सात एका आठवड्यामध्ये देणार आहेत, जे काही आपल्या उच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायाधीश आहेत ते निर्णय देणार आहेत. पण टिप्पणी काय केली, याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल, राज्य सरकार असेल. मग या ठिकाणी जर बघितलं हेमंत पाटील असेल, गुणरत्न सदावर्ते सुद्धा तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे ओरडतोय, या ठिकाणी त्यांची भाषा कोणती आहे, हे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उभे राहिलेत. म्हणजे या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की मराठा आरक्षण पाहिजे पण ते स्पेशल पाहिजे, ओबीसी तर नको. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटील म्हणतात की या ठिकाणी पन्नास टक्केच्या आतलंच आरक्षण पाहिजे, जेणेकरून सर्वोच्च न्यायालयामध्ये मग टिकलं पाहिजे. मग या ठिकाणी दोघांमध्ये मतभेद होऊन आणि यांना विरोध करणारे लोक कोण आहेत, तर या ठिकाणी बघा हेमंत पाटील साहेब आहेत, यांना सुद्धा पाटील नाव लागलेले, हेच आपलेच विरोधक आपल्याला विरोध करतायत. मनोज जरांगे पाटलांनी सरळ सरळ सांगितलं की आता ही शेवटची लढाई आहे, मग या शेवटच्या लढाईमध्ये प्रत्येक मराठी बांधवांनी त्यांना साथ द्यावी असं आवाहन कोण केलंय, मनोज जरांगे पाटलांनी. मग वीस तारखेला ही शेवटची वेळ काय, कारण या ठिकाणी बघितलं असेल की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे महिने गेले. या ठिकाणी राज्य सरकारला भरपूर कालावधी दिला, राज्य सरकारने मागितला कालावधी दिला, पहिल्या सुरुवातीला मागितला दिला, नंतर दिला, दोन दोन महिने एक एक महिना हा टाइम देऊन सुद्धा जर बघितलं राज्य सरकारने कुठल्याही प्रकारचा निर्णय ठोस सांगितला नाही की बाबा मराठा आरक्षण तुम्हाला कसल्या पद्धतीनं द्यायचंय. म्हणजे दोन्ही पद्धतीनं बाजू मांडतायत राज्य सरकार की ओबीसीला धक्का न लावता मराठा आरक्षण भेटेल, मग नेमकं कसं भेटेल, मग ते कोणत्या चौकटीमध्ये राहून भेटेल, पन्नास टक्केची मर्यादा ओलांडेल तर सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकेल का, हे सर्वस्व अजून काही खुलेपण आलं नाही. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे की कुणबी दाखले जर मिळाले आणि कुणबी दाखले अंतर्गत जर बघितलं काही जणांनी आता सध्या कुणबी दाखले मिळून ओबीसी मध्ये प्रवेश केलेला आहे ओबीसी संवर्गामध्ये, कारण कुणबी दाखला जर मिळाला तर शंभर टक्के त्याला रिझर्वेशन भेटेल ओबीसी मार्फत. मग इथं जर बघितलं ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत ज्यांना कुणबी दाखले मिळणार आहेत त्याच्यामुळे तरी किमान ओबीसी संवर्गामध्ये त्यांना आरक्षण भेटेल असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. मग या ठिकाणी अशी न्यूजमध्ये सुद्धा येते की कोकणी मराठी विरोध करतायत. हे पहा, न्यूजमध्ये जरी दाखवलं तर पूर्ण मराठी विरोध करत नाहीत, काही मोजकेच मराठी यांना विरोध का करतायत, कारण त्यांच्याकडे खूप सारा पैसा जमा झालेला आहे. त्यांनी सात पिढ्या जरी बसून खाल्लं ना त्यांना तेवढे पुरेल यांच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, त्यांचे लेकरं बाळ कधी शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. म्हणजे त्यांच्या लेकरं बाळाला शिक्षणाची कुठलीच अडचण नाही. मनोज जरांगे पाटलांना आरक्षण का पाहिजे किंवा मराठी बांधवांना आरक्षण का पाहिजे, तर याच्यामध्ये जे काही शेतकरी व्यक्ती आहेत त्यांच्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारे शिक्षण मिळायला पाहिजे. म्हणजे चांगल्या प्रकारे का, कारण त्या ठिकाणी पाच लाख फीस असेल तर त्या ठिकाणी रिझर्वेशन भेटल्यावर एक लाखच फीस होईल, जेणेकरून शेतकऱ्यांना ती फीस भरण्यासाठी अडचण येणार नाही. रोजगार जर मिळवण्यासाठी जर बघितलं, शिक्षण क्षेत्र झाल्यानंतर तुम्ही नोकरीच्या ठिकाणी जा, याच्यामुळे मनोज जरांगे पाटील चांगल्या प्रकारे आरक्षणाच्या पाठीमागे लागलेले आहेत. मग या ठिकाणी प्रत्येक मराठी बांधव त्यांच्या पाठीमागे आहे, जेणेकरून मराठा समाजामध्ये फोड कशी निर्माण करता येईल, ही मराठी बांधव मनोज जरांगे पाट पाटलापासून कसे तुटतील याचा प्रयत्न सर्व विरोधक तयार करतायत. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जे काही व्यक्ती ज्यांना गरज आहे मराठा आरक्षणाची ते व्यक्ती तर कधी मनोज जरांगे पाटलापासून तुटणार नाहीत. ओके, ते व्यक्ती कधी मनोज जरांगे पाटलापासून तुटणार नाहीत. आता जो काही लढा दिलेला आहे मराठा समाजातील व्यक्तींना एकच म्हणलेलं आहे, आता जे काही म्हणतील ते मनोज जरांगे पाटील. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या मागे एवढा समाज पाठीमागे आहे. विरोधकांनी कितीही जरी विरोध केला तर ते समाज काय हटणार नाही. आणि आता जर बघितलं मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर जाणार आहेत अमरण उपोषण करण्यासाठी. ही वीस तारीख का दिली, कारण अठरा तारखेपर्यंत अठरा जानेवारीपर्यंत एकशे चौवेचाळीस कलम लागू होती, म्हणजे संचारबंदी, म्हणून वीस तारीख दिली. अजून जर राज्य सरकारने ती एकशे चौवेचाळीस वाढवली तर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की बाबा आता किती दिवस थांबणार आम्ही, आता ही जास्त प्रमाणामध्ये सहनशक्ती राहत राहत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे सहनशक्तीचा एक मर्यादा असते आणि ती मर्यादा ओलांडल्यानंतर ते मनोज जरांगे पाटलांनी सांगून दिले की आता ही अठरा तारखेची संचारबंदी संपल्यानंतर आम्ही वीस तारखेला तिथं अंतरवाली सराटीतून निघून मुंबईच्या आझाद मैदानावर जाणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी न्यूज चॅनलवर दाखवत आहेत. मग याला विरोधक सुद्धा तयार होत आहेत. मग विरोधक कोणते कोणते आहेत जर बघितलं, गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये याचिका दाखल केलेली आहे की या ठिकाणी आल्यानंतर सामाजिक तेढ निर्माण होईल, शासकीय सुव्यवस्था बिघडेल. पण याच्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने आज जर बघितलं टिप्पणी केली की याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल, राज्य सरकार असेल. कारण या ठिकाणी जर बघितलं राज्य सरकारने सुरुवातीला जर याच्यामध्ये वेळ काढूपणा म्हणजेच कसा प्रकारचा की दोन महिने असतील एक महिने हा टाइम मागून घेतलेला आहे, तुम्ही न्यूजवर सुद्धा बघितलेला असेल. मग इथं कुठंतरी मनोज जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार की इथं सहनशक्ती संपत चाललेली आहे. मग सहनशक्ती संपत चाललेली तर असं किती दिवस वाट बघणार आहेत, मग किती दिवस वाट बघणार आहेत, तर त्याची एक मर्यादा संपलेली आहे. अजून जर वेळ पाहिजे तर नेमका किती वेळ पाहिजे हे कुठल्याच प्रकारचा अजून देखावा नाही की कशा प्रकारे मराठा आरक्षण भेटेल. ओके, हे कुठल्याच प्रकारचं अजून काहीच घेणं देणं नाही. फक्त मनोज जरांगे पाटलांनी एकच ओळखलंय, आता जर कुणबी दाखला जर मिळाला तर शंभर टक्के ओबीसी संवर्गातून त्यांना आरक्षण मिळणार.
हे त्यांचं पक्क डोक्यामध्ये बसलेलं आहे. म्हणून तर मग वीस जानेवारीला जे काही अंतरवाली सराटीतून निघणार आहे, सोलापूरचे काही व्यक्ती तुम्ही बघितलं असेल सध्या न्यूजमध्ये आहे, पाच लाख दहा लाख हे व्यक्ती एकत्रितरित्या येणार आहे सोलापूर ठिकाणासून, एका ठिकाणाहून. तुम्ही बघितलं असेल अशी जर दहा दहा लाख पाच पाच लाख जर लोक जमा झाले तर जवळपास ते दोन ते तीन तीन कोटीपेक्षाही जास्त लोकसंख्या होईल. मग या ठिकाणी मुंबईमध्ये जे काही आरक्षणासाठी आमरण उपोषण करणार आहेत manojjarangepatil यांच्या सोबत हे व्यक्ती जाणार आहेत, कारण या ठिकाणी कुणबी दाखले मिळून सुद्धा जर ते ओबीसी संवर्गामध्ये आरक्षण मिळू शकत नाही तर नेमकं मग कारण काय आहे? कुणबी दाखले मिळून सुद्धा आरक्षण भेटत का नाहीये? इथं काही जणांना भेटले आहेत, पण आता सध्या विरोध चालू आहे की कुणबी दाखले तुम्ही देऊ नका. मग का देऊ नका? त्यांच्याकडे जर पुरावे असतील तर त्यांना कुणबी दाखले द्यावेच लागतील आणि ओबीसी संवर्गातून त्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे असं मनोज जरांगे पाटलाचं ठाम मत आहे. ह्या सगळ्या गोष्टी मराठा समाजांनी लक्षात घ्याव्या. त्यांचं कारण काय आहे, ओबीसी संवर्गातून का आरक्षण पाहिजे? कारण ते सर्वोच्च न्यायालयामध्ये शंभर टक्के टिकतं, म्हणून त्यांची ही मागणी ओबीसी संवर्गातून आहे. स्पेशल जर घेतलं ते पन्नास टक्केची मर्यादा ओलांडेल आणि इंदिरा सहानी खटल्यानुसार पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली तर सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकणार नाही. आणि याच्यासाठी जर बघितलं असेल, कायदा करायचा असेल तर केंद्र सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागतो आणि केंद्र सरकारने हस्तक्षेप केला तर कुठंतरी काहीतरी पर्याय निघेल, पण इथं अजून कुठल्याच प्रकारचा हस्तक्षेप झालेला नाहीये, कुणीच अजून त्याच्याबद्दल बोललेलं नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी शेवटचं सांगितलंय की आपल्यासाठी कुठलाच व्यक्ती, कुठलाच नेता आपल्यासाठी झगडणार नाही, तर स्वतःच्या हक्कासाठी स्वतःलाच लढावं लागणार. म्हणून इथं मराठा समाजांनी त्यांना साथ दिली पाहिजे, आज त्यांनी आव्हान केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही गोष्ट आपल्याला लक्षात असली पाहिजे, कारण ह्या समस्या आपल्यासमोर येत आहेत आणि या समस्या कळणं गरजेचं आहे. म्हणून इथं तुमच्यासमोर थोडंसं अजून काही सांगण्या इतपत आलं तर मी लगेच सांगेल व्हिडिओच्या मार्फत. ठीक आहे, तर मग इथं आज थांबूयात. धन्यवाद.